उन्हाळ्यामध्ये अगदी मसाले न वापरता झटपट टेस्टी असं छान मऊसूद नाश्ता करायचा असेल तर हा नीर दोसा नक्की ट्राय करून बघा. अगदी हॉटेलसारखा बनतो मऊसूद. हे बघा, छान सॉफ्ट असा बनला आहे. चला तर पाहूया. मी एक वाटी तांदूळ रात्री भिजत ठेवले होते, म्हणजे 7 ते 8 तास तांदूळ भिजत ठेवा. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेण्याच्या आधी त्याच्यामध्ये ओलं नारळाचे तुकडे टाकून घ्यायचे अर्धी वाटी. त्याचे पूर्ण सालं काढून घेतलेत. जर ओलं नारळ नसेल तर सुकं नारळ अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्याचे सालं काढून मिक्सरमध्ये तांदळासोबत वाटून घ्या. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. ह्याला कुठलीही डाळीची गरज नाही, काही नाही. अगदी छान मऊसूद असे होतात, जसं ओठाने खाता येईल, लहान मुलांनाही खाता येईल असे. हे पातळ करायचं म्हणजे सॉफ्ट डोसे होतात. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. कढईमध्ये मी तेल टाकले, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण बारीक कट करून टाकला आहे. हिरवी मिरची ही अशीच टेस्टसाठी टाकली, हिरवी आणि लाल मिरची, यांनी छान चव येते. आता हे परतून झाल्यानंतर आपण कांदा नाही वापरलेला, मी 2 टोमॅटोची प्युरी केली आहे आणि छान प्युरी फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये, तेल सुटेपर्यंत. हे पहा, मस्त रंगही आला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. याच्यामध्ये खूप जास्त मसाले नका टाकू, ही भाजी अशी साधी सोपी खूप छान लागते. आता उकडलेले बटाटे मी 3 बटाटे घेतलेत. तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवी असेल त्यानुसार ही भाजी करा. भाजी थोडीशी पातळसर असते कारण ही त्या डोशासोबत तशीच छान लागते पातळ. हे पहा, छान खालीवरी करून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकून त्याला एक उकळी आणून घ्या, कारण बटाटे शिजलेलेच आहेत. आपली भाजी ही झटपट तयार होते, अशीही खाता येते, पोळीसोबत मस्त लागते. आता मी नॉनस्टिकी तवा गरम करून घेतला आहे आणि तेल लावून घेतलं आहे. हलकं तेल नाही लावलं तरी चालेल. आता तवा खूप गरम करायचा आहे आणि हे पीठ पातळ करायचं आहे आणि हलक्या हाताने असं वरतून सोडायचं आहे. पहा, अशी मस्त जाळी पडते. तवा गरम असेल तर जाळी चांगली पडते, त्याच्यासाठी तवा गरम गॅस फुल गॅसवरतच आपल्याला हे डोस्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता वरतून मी हलकं तेल लावलं, जेव्हा आपण हे फोल्ड करू तेव्हा चिटकणार नाहीत एकमेकांना. 1-2 मिनटामध्ये लगेचच तयार होतात, अगदी पातळ बनतात आणि खूप सॉफ्ट बनतात. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हे पहा, मस्त जाळीदार डोसा तयार आहे.